नमस्कार मित्रांनो, गुरुचरित्र म्हणजे काय? गुरुचरित्र हे श्री नरसिंह सरस्वती स्वामींचे जीवनचरित्र आहे. त्यामध्ये सत्तावीस अध्यायाचा हा ग्रंथ दत्तप्रसादात अत्यंत पवित्र मानला जातो. पारायण म्हणजे काय? पारायण म्हणजे एखाद्या धार्मिक ग्रंथाचा सलग वाचक. श्रद्धा, भक्ती आणि नियम यांसह ते जातात. गुरुचरित्र पारायण का करावे? मानसिक शांती, आरोग्य, अडचणी दूर होणे, गुरुकृपा मिळण्यासाठी. विशेष दत्तगुरूंच्या कृपेने अनुभव येतो. पारायण कधी सुरू करावे? गुरुवारी हा सर्वात उत्तम दिवस. गुरुपौर्णिमा, दत्तजयंती, श्रावण महिन्यात गुरुवारी, नवरात्र किंवा कोणत्याही अडचणीची वेळ. पारायण किती दिवसाचे करावे? सामान्य सामान्य सात दिवसाचं सप्ताह पारायण. काही जण तीन दिवस किंवा पाच दिवस व अकरा दिवसाचाही करतात. रोज ठराविक अध्याय वाचायची पद्धत. सुरुवातीचे नियम काय करावे? सकाळी स्नान करून पवित्र स्थानी वाचावे. दिवा अगरबत्ती लावून नमस्कार करावा. संकल्प करून पारायण सुरू करावे. पारायण दरम्यान काय करावे आणि काय टाळावे? उपवास आहार, राग, द्वेष, अपशब्द टाळावे. सोशल मीडिया, मनोरंजन यापासून दूर राहावे. महत्त्वाचे अध्याय कोणते? अध्याय पाचवा, चौथा, पाचवा गुरूंचे आगमन. अध्याय चौदावा सतरावा शिष्याचे अनुभव. अध्याय अठ्ठावीस ते एकोणतीसवा भय दूर करणारे. पारायण पूर्ण झाल्यावर काय करावे? गुरुचरित्र संपत सांगून नमस्कार करावा, प्रसाद वाटावा. शक्ती असल्यास दत्त मंदिरात दर्शन घ्यावे. गुरुचरित्र आध्यात्मिक महत्त्व हे केवळ वाचन नसून आत्मश्रद्धेचा मार्ग आहे. श्रद्धा हा भक्तिपूर्वक वाचायला गुरुचरित्र आश्वासन निश्चय मिळतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोग.